तर हाय सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर अं, मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट होते की दादा तू काम काय करतो आणि काम कसं करतो. तर एक अं, आपल्या कामाचा व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. तर हे आहे बारामतीमध्ये पालखी महामार्ग आहे ना, त्याच्या से- शेजारी एक प्लॉटिंग झालेलं आहे. सगळं प्लॉटिंग जाऊ एकदा. तर हे असं प्लॉटिंग झालेलं आहे. बरोबर. हम्म. हे असं छान असं प्लॉटिंग झालंय आणि हे प्लॉ प्लॉटिंग सूरज खंडाळे सर ह्यांचं आहे. तर अं, ह्यांच्या प्लॉटिंगमध्ये आपण एक त्यांना बसण्यासाठी एक असं गजुबा तयार केलेला आहे. आता त्या गजुबाचा एक व्हिडिओ काढावा म्हणलं तर अं, <clears throat> खूप जणांचं म्हणणं होतं, दादा नेमकं तुझं काम काय आहे, कसं करतो. तर हे एक अं, वीस पंचवीसावं असेल माझं कौलाचं टेक्चर, जेणे असं गजुबा म्हणजे टोटल मी उक्तच घेतो. म्हणजे असे आपण चाळीस बनवलेले आहेत. त्याच्यापैकी आता प्रत्येक साईटवर जाऊन, प्रत्येक जागेवरती जाऊन तुम्हाला असा एक अं, कौलाचा टेक्चर गजुबा गजुबा ह्याला आम्ही गजुबा म्हणतो. तर अशी खूप कौलाची कामं केलेली आहेत. जरी कुणाचं बनवायचं असेल ह्याच्यासाठी एक जाहिरात करावी म्हणले आपल्या कामाची, आपल्या स्वतःच्या एखादी कलेची एखादी जाहिरात करणं पण गरजेचं आहे. तर हे मी स्वतः तयार केलेलं आहे. हा गजुबा मी एक लाख ऐंशी हजार रुपयाला टोटल मटेरियल सहित स्वतः मी बनवलेला आहे. आणि असे खूप बनवलेत, खूप व्हिडिओ येतील, तुम्हाला संपूर्ण धावतो. ये. तर हा असा गजुबा आहे. तर हे असं स्वतः टक्चरचं काम टोटल हे असं स्वतः बनवलेलं आहे मी. वरती दावा.
नाही काय बरं.
हे असं एकदम मस्तपैकी हे अशी टेक्चरची कामं करतो मी. तर एक आपलं कसं एक कामाचा व्हिडिओ बनवणं गरजेचं आहे, म्हणून एक म्हणलं छान असं सुंदर असा व्हिडिओ बनवा. तर कसं झालंय <clears throat> ते पण तुम्ही सांगा. जर कुणाचा बनवायचा असेल तर नक्की माझ्याशी संपर्क साधा. तुम्हाला असं छानपैकी टेक्चर बंगल्यासमोर, घरासमोर अं, असं एक छानपैकी बनवून दिलं जाईल, बसण्यासाठी, उठण्यासाठी किंवा असं कसं रानामध्ये फार्म हाऊस वगैरे असं स्टायलिशमध्ये आपण कामं करतो. तर एक असं छान असं म्हणलं एक व्हिडिओ काढावं. तर हे असं बनवलं सुंदर कडेने डिझाईन वगैरे आहे.
कलर दिलाय का फळ्यांना?
हां, टोटल कलरसहित, कौलासहित, कडेची डिझाईन सहित टोटल. फक्त खालचं फाउंडेशन आपण बनवत नाही. तर म्हणलं काढावा असाच एक छान असा व्हिडिओ.
म्हणजे वरचं टक्चर आणि हे कडचं.
कडेची डिझाईन वगैरे, टेक्चर, कलर सगळं टोटल आपण एक लाख ऐंशी हजारामध्ये बनवून देतो.
ते वगैरे तुम
तर आतात हे जी साईज आहे सतरा अठरा बाय अठरा आणि बाहेर बाहेर आहे चोवीस बाय चोवीस असं हे कौलाचं टेक्चर आहे. जर कोणाचं बनवायचं असेल तर माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न तेवीस एकोणऐंशी सतरा. तर ह्या नंबरवरती संपर्क साधा.
आणि कोणाला बघायचं असेल तर ही.
शिवसृष्टी जी आपली होती त्याच्या शेजारीच आहे.
आणि हां, तर आलतो मॅडमला घेऊन मी एक ब म्हणजे धावण्यासाठी. तर चला म्हणलं एक आपण मस्तपैकी तुमचा व्हिडिओ काढू, जाहिरात करू. तर चला, कसं वाटते नक्की सांगा.
मस्त वाटतंय या.
कसं कसं वाटते कौलाचं टेक्चर?
<laughs> खूप छान वाटतंय, लांबून लय भारी वाटतंय रस्त्यावर ना.
आणि काय नाही, हां,
आणि दरवेळेस म्हणतात होकी मी केले, होकी मी केले. त्यांना म्हणलं चला आज जाऊन दाखवा.
खूप केलेले आहेत. हां
मग आता होतं गेट वगैरे उघडं होतं तर मग आलो आत.
हां, म्हणलं एक असं छान असं मस्तपैकी व्हिडिओ काढावं.
व्हिडिओ मस्त केले.
आणि जर कुणाचा असेल तर नक्की संपर्क साधा.
आणि ते आता तुमचं कुठे ह्याला चाललंय ते?
व्यवस्थित रेटमध्ये तुम्हाला म्हणजे असं एक छान असं करून देईल. विथ मटेरियल सहित करतो मी, असं नाही की. आणि जरी तुम्ही मटेरियल आणून दिलं तर मी मजुरीसुद्धा करतो. तर जर कुणाचं करायचं असेल तर नक्की संपर्क साधा, कॉन्टॅक्ट करा. माझा आणखी एकदा नंबर सांगतो, शहाण्णव सत्तावन्न तेवीस एकोणऐंशी सतरा हा नंबर आहे. जर फोन नाही रिसीव केला तर व्हॉट्सअपला मला हाय करा. आणि चला एकदा कमेंट करून सांगा कसं झालं. आणि चला बाय सगळ्यांना. आणि हे काम मी बारामतीपासून सत्तर ते ऐंशी किलोमीटर म्हणजे शंभर किलोमीटर अंतरावरती शंभर टक्के करतो. म्हणजे मी असताना खुद्द बारामतीचा आहे आणि बारामतीच्या आसपास म्हणजे बारामतीपासून शंभर किलोमीटरपर्यंत आपण अशी कौलाची कामं करतो. आणि चला, आणि जर कुणाला प्लॉटिंग खरेदी करायचं असेल, प्लॉट वगैरे घ्यायचा असेल बारामतीमध्ये, म्हणजे पेन्सिल चौकापासून फक्त पाच किलोमीटर चार किलोमीटरच्या अंतरावर, विमानतळापासून आठ किलोमीटरच्या अंतरावर अंतरावर आणि पालखी महामार्गाला खेटूनच आहे हे. तर चला, जरी कोणाला प्लॉट वगैरे घ्यायचा असेल तरी न नक्की संपर्क साधा. आणि कसं वाटतंय नक्की सांगा. आणि बाय.